नमस्कार मंडळी, मी आहे नरसिंग भुरे, Aarogyadoot News मधून. आजची बातमी आहे पाचोरा तालुक्यातील एक अत्यंत दुर्दैवी आणि हृदयद्रावक घटना. पाचोरा पोलीस स्टेशन कलम 194 प्रमाणे पाचोरा शहरातील कृष्णापुरी परिसरात राहणारे जयवंत मधुकर बोरसे, वय 41 वर्ष, यांचा सर्पदंशामुळे दुर्दैवी मृत्यू झाल्याची नोंद पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी दुपारी अंदाजे 2:30 वाजण्याच्या सुमारास वेळ निश्चित नसताना मयत जयवंत बोरसे हे शेतकी कामासाठी शेतात गेले असताना त्यांना सर्पदंश झाला. सर्पदंश झाल्यानंतर त्यांची प्रकृती अचानक खालावली. नातेवाईक व ग्रामस्थांनी तातडीने त्यांना पाचोरा येथील ग्राम्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र वैद्यकीय तपासणीनंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेबाबत ग्रामीण रुग्णालय पाचोरा येथील डॉक्टर अक्षय सोनवणे यांनी पाचोरा पोलीस स्टेशनला अधिकृत खबर दिली आहे. खबर देणाऱ्याच्या माहितीवरून मयताचे मृत्यू सर्पदंशामुळे झाल्याची प्राथमिक दर्शनी दिसून येत असल्याने पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये मृत्यूचा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सो यांच्या आदेशाने पोलीस हेड कॉन्स्टेबल गजानन देशमुख यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. कुटुंबावर दुःखाचा डोंगर. मयत जयवंत मधुकर बोरसे यांच्या पश्चात आई, पत्नी, 1.5 वर्षाची चिमुकला मुलगा, 3 वर्षाची लहान मुलगी अशा लहानसा संसार मागे राहिला आहे. कुटुंबाचा आधार असलेला कर्ता पुरुष अचानक निघून गेल्याने बोरसे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. ही घटना पुन्हा एकदा शेतात काम करताना सर्पदंशाच्या धोक्याची जाणीव करून देणारी आहे. नागरिकांनी, विशेषतः शेतकरी बांधवांनी खबरदारी घ्यावी. तसेच सर्पदंश झाल्यास विलंब न करता तात्काळ रुग्णालयात दाखल करणं अत्यंत आवश्यक आहे. ही होती पाचोरा येथील दुर्दैवी घटनेची सविस्तर बातमी. मी आहे नरसिंग भुरे, Aarogyadoot News. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.